Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण सुरमई थाळी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी सुरमई घेतलेले आहे, बेबी सुरमई घेतलेले आहे मी, हे फ्रेश असे आणलेले आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेत. घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेले आहे, मीठ घेतलेलं आहे, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, चिंच घेतलेले आहे, चिंचेच्या जागेवर कोकमसुद्धा घेऊ शकता तुम्ही, तेल घेतलेलं आहे. हे वाटण्यासाठी साहित्य घेतलेत. हे सुकं खोबरं घेतलेलं आहे मी अर्धी वाटी, भाजून तुकडे करून घेतलेत त्याचे. कोथिंबीर घेतली आहे, देठासकट घ्यायचे आहे वाटण्यासाठी, त्याचे त्याच्याने चांगली चव येते रश्श्याला आपल्या. अर्धा इंच आलं घेतले आहे तुकडे करून, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे साहित्य आपण वाटून घेऊया आता मिक्सरमध्ये. ठीक आहे. आता सुरमई पहिले आपण कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण सुरमई कट करून घेतलेली आहे. ही फ्रायसाठी घेतलेली आहे मी, आणि शेपटाकडची बाजू आणि डोकं कालवणासाठी वापरणार आहोत आपण. आता हे वाटण तयार करून घेतलेलं आहे मी, लागेल तसं पाणी घालून. आता आपण कालवण बनवूया. तर कढई गरम करायला ठेवली आहे मी. तर पहिले तेल घालते, दोन चम्मच आपण तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण लसूण घालूया. कालवणासाठी लसूण ठेचूनच घ्यायचं आहे आपल्याला, पेस्ट वगैरे घालायची नाही. ठेचलेल्या लसणाचा चांगली चांगली टेस्ट येते कालवणमध्ये. आता लसूण आपला चांगला परतला आहे, तर मसाले घालायचे आहेत. हे अर्धा चम्मच हळद घालते मी, घरगुती कोळी मसाला घालते, दीड चम्मच घालते. पहिला एक घातला तर अर्धा घालते. मिक्स करते आणि हिरवं वाटण तयार केले ते तेलावरती परतायचं आहे. झटपट आपली सुरमई करी आणि चविष्ट अशी बनणार आहे. असं वाटण आपण फक्त अर्धा मिनिट परतायचं आहे मसाल्यामध्येच.
आणि आता पाणी घालायचं आहे. दोन ते अडीच ग्लास मी पाणी घालते. पहिले एक ग्लास घालते. नीट एकत्र करून घेते सगळं मसाला. पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मसाला. आता मसाले आपले चांगले मिक्स झालेले आहेत. दुसरा ग्लास घालते पाण्याचा. आता अर्धा ग्लास पाणी घालते अजून, म्हणजे आपण अडीच ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये चिंच घालायची आहे. चिंचेच्या जागेवर कोकमसुद्धा वापरू शकता तुम्ही, किंवा सुका आंबा वगैरे असेल ना, आंबोशी बोलतात त्याला, ते सुद्धा घालू शकता. आता मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता चांगली उकळी काढायची आहे आपल्याला कालवणाला. आता आपल्या कालवणाला चांगली उकळी आलेली आहे. असं उकळून घ्यायचं पहिलं कालवण, मग मच्छी सोडायची त्याच्यामध्ये. आता आपण मच्छी टाकूया, सुरमईचे पीस. आता मीडियम गॅसवरती आपण दोन मिनटं झाकण देऊया. आता दोन मिनटं झाकण ठेवूया आपण. आता आपण कालवण बघूया. दोन ते तीन मिनटं चांगलं उकळलंय वाफेवरती. बघा छान अशी उकळी आलेली आहे. तर अजून दोन तीन मिनटं आपण झाकण ठेवून त्याला शिजवून घेऊया. मच्छी लगेच शिजते, काय जास्त वेळ ठेवायची गरज नाही. अजून तीन मिनटं आपण झाकण ठेवूया. एकदम स्लो गॅसवरती ठेवलं आहे आपण, फास्ट गॅस ठेवायची नाही. तीन मिनटं झालेले आहेत. आपलं कालवण चांगलं तयार आहे. सात ते आठ मिनिटात आपलं कालवण तयार होते झाकण ठेवून चांगलं वाफेमध्ये. हे बघा चांगलं शिजलेलं आहे आणि छानपैकी घट्टसर आपलं कालवण तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया. आता आपण सुरमई थाळीमधली सुरमई फ्राय बघणार आहोत.
ते पीसेस घेतले आहेत करून मी फ्रायसाठी सुरमईचे. तर हिरवा मसाला बनवायचा आहे आपल्याला. तर कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर जास्त घ्यायची आहे देठासकट. अर्ध लिंबू घेतलेले आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला बारीक. ती आहे ना, आता हे सगळे साहित्य बारीक वाटून घेते. आता हे घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे मी, हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. आता हिरवा मसाला मी वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. आता याच्यामध्ये आपण सगळे मसाले घालूया. आता हळद घालते अर्धा चम्मच, हा घरगुती कोळी मसाला आहे तो घालते, दीड चम्मच घालायचा आहे आपल्याला. मीठ घालायचं आहे चवीनुसार. लिंबू घेतलेले आहे आपण, ते पिळून घ्यायचं आहे आंबटपणासाठी. तुम्हाला चिंचेचा कोळ वापरा वापरायचा असेल तर वापरू शकता तुम्ही, किंवा कोकमचा आगळ मिळते ते सुद्धा घेऊ शकता. आता मी हातानेच मिक्स करून घेते चांगलं. आता हा मसाला बनवला आहे तो आपल्या सुरमईच्या पीसेसवरती ओतून घेऊया. सगळ्या पीसेसला लावून घेऊया नीट. आता मसाला लावून झालेला आहे आपल्या सगळ्या पीसेसला सुरमईच्या. आपण दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेशनमध्ये ठेवायचं आहे. तुम्हाला वेळ नसेल तर ताबडतोब केलं तरी चालेल. आता पंधरा मिनटं चांगले आपले मुरलेले आहे मॅरिनेशनमध्ये मच्छी. आता फ्राय करूया. तवा ठेवलेला आहे मी गरम करायला, आपण फ्राय करून घेऊया. आता तवा गरम झाला आहे, मी तेल घालते आणि असे पीसेस सोडायचे आहेत, तळायचे आहेत आपल्याला. तुम्हाला रवा फ्राय पाहिजे असेल तर ते सुद्धा दाखवते मी कसे करायचे ते. हे मसाला फ्राय आहेत.
मच्छी फ्राय करायला जास्त तेलाची पण गरज लागत नाही, कारण मच्छीमध्ये ऑलरेडी फॅट्स असते, तर स्वतःचं तेल सोडते मच्छी तळताना वगैरे, म्हणून कमीच तेल वापरा. आता एक साईडने आपण दोन मिनटं चांगली तळून घेतलेली आहे, तर दुसऱ्या साईडने करूया. दुसऱ्या साईडने सुद्धा दोन ते तीन मिनटं आपण तळून घ्यायची आहे. अजून दोन तीन मिनटं झालेले आहेत दुसऱ्या साईडने. आता आपली मच्छी फ्राय करून झालेली आहे मसाला सुरमई. आता रवेवाली बघूया कशी करतात ती. ही काढून घेते मी. आता रवा फ्राय सुरमई बनवणार आहोत, तर त्यासाठी मी तीन चम्मच रवा घेतलेला आहे इथे. मी नॉर्मल रवा आहे आपला, आणि त्याच्यामध्ये दोन चम्मच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. एकत्र करायचं आहे. रवा आणि तांदळाचं पीठ थोडंसं मीठ घालून आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तव्यावरती मी तेल टाकते पहिले, गरम तव्यावरती. आता पीस घेऊन सुरमईचा याच्यामध्ये असं घोळवायचं आहे आपल्याला. आणि असं तव्यावरती आपल्याला ठेवायचं आहे फ्राय करण्यासाठी. ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता. छान क्रिस्पी होते असं रवा आणि पीठ लावून तळल्याने. अशा अशा पद्धतीने मी सगळे टाकून घेते तव्यावरती. आता सगळे पीस टाकलेले आहेत मी. आता साईडने तेल सोडते थोडं आणि मीडियम गॅसवरती आपल्याला एक साईडने दोन मिनटं शिजवायची आहे, नंतर पलटी करायची आहे. दोन मिनटं झालेले आहेत, आपण पलटून घेऊया. ह्या साईडने सुद्धा आपल्याला दोन तीन मिनटं तळून घ्यायचं आहे. आता ह्या साईडने सुद्धा तीन मिनटं झालेले आहेत, दोन ते तीन मिनटं परत प पलटून घेऊया आपण. बघा, जास्त तेलाची गरज लागत नाही, काय नाही, कशी फ्राय होते छानपैकी.
दोन तीन चंबर तेलामध्येच आपली फिश फ्राय होते. आता या साईडने आपण दोन मिनटं फ्राय करून घेऊया, आपली फिश तयार होईल. मच्छी शिजायला वेळ लागत नाही जास्त. आता आपली मच्छी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि सर्व करते. तर अशा प्रकारे आपली सुरमई थाळी तयार आहे. मी ह्याच्यामध्ये सुरमईचं कालवण बनवलेलं आहे. ही मसाला फ्राय सुरमई आहे, ही रवा फ्राय सुरमई आहे, ही भात आहे, ही तांदळाची भाकरी आहे. तांदळाच्या भाकरीची रेसिपी आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहे. ज्यांनी पाहिली नसेल त्यांनी नक्की पहा आणि ह्या पद्धतीने बनवा. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा बनवा सुरमईची थाली आणि कमेंटद्वारे कळवा मला कशी झाली ती. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोळी किचन रेसिपीजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.